झालंच नाही यांचं अजून. होईल जरा थांबा, दम काढा, हे सगळं काय सगळं होणार. एक तरी आहे का थोडीशी राहत? एक तरी आहे का? आहे का बाबा? इथं आल्यात का? बसल्यात का इथं? आहे ना? थांबा, सत्कार घेऊ तुमचा आता झाल्या. इकडं तरी एक बी नाही, पण आता इकडं लय हसताय, तुम्हाला विचार जिला जिला 100% चांगला नवरा मिळाला तिला हात वर करा. बरं 1 2 हा लका लका. हो हो हो, त्यांना किंवा शेजारी ना कुणाचा कोणाचा हात वर झाला, मी पुढे बोलणार आहे अजून. पण ऐका पुढे, जी जी तिच्या नवऱ्याला आजपर्यंत एकेरी त्याच्या माग एकेरी शब्दात बोलली नाही, असाच आहे ह्यो तसाच आहे, आईचंच ऐक तू, बहिणीचंच ऐक तू. मी सांगायला गेले की ह्याच्या कानाची भोकं बंद झाली, अशी कोण कोण म्हणले नाही, तिनं हातवर करा, बाळूमामाची शपथ आहे, खोटा हातवर केला. हा बळच नका करू, इथं असतं तर उठवी येत नाही एखादा, एक बी नाही. माझ्याकडे काय बघताय, मिरड्याच्या येत्या का या बायका? हा, आणि ज्या दिवशी आपली बायको आपल्याला माग एकेरी शब्दात बोलत, जगण्यातच अर्थ नाही, आत्महत्याच करायची लगेच दुसऱ्या दिवशीच. आमच्या काका सुद्धा करणार आहे 2-4 दिवसात. तुमच्या अभ्यास तसे आहे तर काय करतात? विनोदाचा भाग सोडून द्या. संसार केला सुखासाठी, आयुष्यभर मिळालं दुःख. आणि म्हणून मामांचा दरबार आहे जिथं सुखाची थोडी तरी का होईना आपल्याला अपेक्षा. मला सांगा ना, तुम्ही दिवसभर काबाड कष्ट केलं, तुम्ही सगळ्यांनी केलं की नाही? प्रत्येकानं काही ना काही काम केलं असेल, प्रत्येकाने कष्ट करून इथपर्यंत आला. जेव्हापासून मामाच्या दरबारात येऊन बसला, घरची थोडी तरी आठवण झाली का? ह्यालाच म्हणायचं सुख. ह्याच्यापेक्षा काय दुसरं आहे सुख? दुसरं काय आहे? जिथं दुःखाची आठवण सुद्धा येत नाही. आणि दुःख म्हणलं की फक्त संसार आहे. संसार दुःख मुळ चहूकडे गळ, काकड्याप्रमाणे विश्रांती नाही कोठे, किंवा दुःख बांधवडी आहे हा संसार. जिथं आल्यानंतर सुखाची आठवणही होत नाही त्याला म्हणायचं सुख. आणि ती जागा म्हणजे पवित्र बाळूमामांचं पवित्र ठिकाण. तुम्हाला वाटतं का मामांच्या आयुष्यात मामांना त्रास झाला नाही? भरपूर जणांनी त्रास दिला मामांना, भरपूर जणांनी. मामांच्या आयुष्यभर गरिबी, मेंढरा राखायचं काम मामांच्या हातात. एकदा काय झालं, मामांनी सगळी मेंढरं घेतली आणि रानात चारायला निघाली. ज्या शेतमालकाच्या रानाच्या कडेला मामांची मेंढरं चरत होती त्या शेताच्या बांधावर एक बाबळीचं झाड होतं, बाबळीचं. पण ती कसली बाबळ होती? शहाणी बाबळ होती, शहाणी. जी शेरड करड मेंढर म्हणतात ते काय करतात? खातात. अशी शहाणी बाबळ, तिचा पाला खातात. त्या मालकाच्या परवानगी शिवाय मामानं ती बाबळ टाळली आणि आपल्या मेंढ्यांना खाण्यासाठी दिली. काही वेळ गेला आणि त्या मालकाला कुणीतरी सांगितलं, तुझ्या रानामध्ये बाळू धनगराची मेंढरं चरतात आणि तुझ्या शेतावरचं बांधाचं झाड त्या धनगरानं, बाळू धनगरानं ढाळलंय आणि ती तुझी त्याची मेंढरं खातात. हे कळल्याबरोबर ते शेतकरी ताण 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 करत मामांच्या जवळ आला. आणि बसलेले ध्यानात ठेवा सगळे, एखाद्याच्या शेतात जर चुकून मामांची मेंढरं आली तर अजिबात त्याला दगडी मारू हाणून लावू, मेंढक्यांना उलट सुलट बोलू, ती मेंढकी बिचारी तुम्हाला एका शब्दानं परत रिटर्न नाही बोलणार, पण मामांचा कृपा आशीर्वाद त्याच्या विरोधात मिळाल्याशिवाय राहणार नाही शब्द आहे मामांचा. आणि मामाने जाताना सांगितलं होतं, ऐका रे, जोपर्यंत सांभाळणं होतंय तोपर्यंत माया धनगराची मेंढरं सांभाळा. ज्या दिवशी तुम्हाला वाटतंय मेंढरं आम्हाला सांभाळणं होत नाही, त्या दिवशी माझ्या आदमापुराच्या मळात माझी मेंढरं सोडून द्या. ह्यो बाळू धनगर नाही, माळावरचा प्रत्येक दगड माझ्या मेंढराची राखण केल्याशिवाय राहणार नाही. हा शब्द होता मामा. उगाच देवावतारी पुरुष म्हणत होते, सगळ्यावर सत्ता होती मामांची, सगळ्यावर. निसर्गावर सत्ता होती, पशूंवर सत्ता होती, माणसांवर सत्ता होती मामांची. तुम्ही म्हणाल कशी, तेच सांगतो. निसर्गावर सुद्धा सत्ता होती मामांची. ऐन उन्हाळ्यात पाऊस पडला होता मामांनी, ऐन उन्हाळ्यात जमिनीमधनं पैसे काढले होते मामांनी, एवढी ताकद होती मामांची. हे तुम्हाला प्रत्येकाला सगळ्या गोष्टी माहिती आहेत म्हणून नुसतं वरचीवर सांगून जातो. निसर्गावर कशी सत्ता होती ऐका. त्या शेतमालक तिथपर्यंत आला, मामाला, हे धनगरा मेंढरा बाजूला काढ, कुणाला विचारून बाबा डाळीस बाबा. एकतर असला दुष्काळ पडला आणि असल्या दुष्काळात झाडं राहिली नाही, ती झाडं तू डाळतोय खुशाल, तुला काय कळतं बिळतं की नाही? मामांना बोललाची बोलला, मेंढ्यांना बोलला तू. मेंढ्यांना शिवीगाळ केलेली मामांना सहनच झाली नाही. मामानं सांगितलं, ए शेतकऱ्या, अरे नेमकं झालंय किती नुकसान तुझं? ह्यो बाळू धनगर तुझं सगळं भरून देईल. मला बोललास मान्य आहे, तिथपर्यंत सहन करीन, पण माझ्या मेंढ्यांना बोललेलं अजिबात सहन करणार नाही. तुझं नुकसान किती झाले ते भरून देईन, सांग. त्यानं सांगितलं, तूच लोकांची मेंढरं राखतो, तू काय नुकसान भरून देणार माझं?